शांती, शांती, सविता, सविता. आता बाय, चल मी आली आली. बाबा, काय झालं आईले? नाही परी, मला शरम लागते. बाय बाई, शरम कायची? बाबा, सांगा ना. नाही परी, शरम लागते मला. माय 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 सासरे तसे शरमले जसे काही माझ्या सासूले दिवस गेले. अरे बापरे, हा तसंच वाटते. नाही तर आई मै लग्न झालं तेव्हापासून अशा कधीच शरमल्या नाहीत. आईले दिवस गेले वाटते. बाई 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 बाई, असा येऊन राहिला. कसं आई एवढं समजदार असून आईनं काय ऑपरेशन नाही केलं का काय माहीत. बाबा कुठे गेले बाबा? पण माझे सासरे तर कोणतीही गोष्ट मला पटकन सांगतात, आता कोणी सांगितली? नाही नाही, सासऱ्याले सुनीले सांगायची शरम लागते ना. जाऊनच पाहतो बाहेर, आहेत की गेले की थांबेलात. नाही आहेत बाहेर, गेले बाई माय सासरे. माय बाई, काय करा माय, एवढे म्हातारे असलं तरी समजत नाही, आपल्यासारखे तरी समजते. बाबा गेले काय बाहेर? गेले वाटते बाई. जाऊ दे, आईले विचारतोच मी. बाईच होय. सविता, सविता आहे का शांताबाई घरी? हा सविता काकू, आहेत आई घरी. सविता, काय झालं तुले? कोण एवढी विचारात दिसून राहिली तू? इकडे पाहून राहिली, इकडे तिकडे, काही हरपलं का तुझं? नाही नाही सविता काकू, काही नाही हरपलं माया. सांग ना सविता, काय झालं? काही शांताबाईनं कुरकुर केली वाटते तुले. सविता काकूला सांगशील सगळ्या इकडे बोंब करीन, पण सांगा तर लागेलच कोणा ना कोणाले. मैत्रीण आहे सविता काकू, सविता काकूच विचारपूस करेन. काय झालं सविता? पाय बाई, शांताबाई आवाज देऊन दे मग. तुला कोणती गोष्ट सांगायची नसेल तर राहू दे. नाही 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 नाही, तसं नाही सविता काकू, तुमच्यापासून मी कोणती गोष्ट लपवून ठेवतो काय? सविता काकू, एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला, पण सांगू नका कोणाले. सविता, कशा गोष्ट करतो तू? मी तुझी गोष्ट कधी कोणाला सांगितली का आजपर्यंत? तूच सांग. शकून आत्याला बी त्या काही काही म्हटलं, मी कधी सांगितली काय? म्हणून सांगतो तुम्हाला. सविता काकू, मला असं वाटते माझ्या सासूले दिवस गेले.
आता माय सविता भलकेच बोलतो काय? असं तसं नको सांगू माय बी अशा गोष्टी. नाही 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 सविता, ती गोष्ट चुकीची आहे. जाऊ द्या सविता काकू, मग जे ऐकलं जे पाहिलं ते सांगितलं मी तुम्हाला. राहू दे, आहेत आई घरात, बोला तुम्ही. आता माय मंडळी, हे काय ऐकू राहिले तुम्ही? तुम्ही ऐकलं, मी बी ऐकलं, shantabai pregnent. अरे असं कसं? नाही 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 नाही, मला गोष्ट ही हजम नाही होऊन राहिली. मला कोणाला सांगितल्याशिवाय हजम नाही होत. नाही नाही, शांताबाईले मग भेटीन मी. चल चल चल, पहिले मोहल्ल्यातल्या बायले सांगू दे मले. जाऊ दे आता, मी काही विचारत नाही, आपण सविता काकू विचारतात. सविता काकू या ना. अरे सविता काकू गेले काय? चल आईले बी सांगतो मी, बाकी नाही बोलत, मला बी शरम लागते. सांगतो फक्त सविता काकू आल्या म्हणून. चल माय बाई, आंघोळ झाली आता. किती शरम लागली माझ्या सुनीसमोर, पण काय करू, खुशी एवढी झाली की बस. 50,000ची लॉटरी कमी झाली काय? चिंत्याच्या बाबाला सांगितलं, सध्या सांगू नका कोणाला पैसे भेटेपर्यंत. पण घे मग 50,000चं काय काय खरेदी करतो. सविताच तर म्हणत असेल आईले काय झाली एवढी खुशी. जाऊ दे. आई आता बाथरूमला गेलते वाटते, इथंच वाट पाहतो बाहेर यायची, इथंच थांबतो. माय बी कधी येतात माय? आई आई काय झालं सविता? अरे मला वाटलं तुम्ही बाथरूममध्ये आहे, आता बाथरूममध्ये गेल्या होत्या. हा सविता, आताच तिकडे गेली मी. काय म्हणत होती? काही नाही, सविता काकू आल्या होत्या, तिले घरात या म्हटलं, काय माहीत बाहेर गेल्या की काय तर. बरं बरं, काही काळजी नको करू, मी पाहतो काय आता. आई बोललीच नाही माझ्या संग बरोबर. नाही आई शरम सांडत झाल्या. आईला वाटत अशी आता कसं करू काय करू, एवढे लेकरं झाले, इनी वय आले. माय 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 माय, आई काय केलं आई तुम्ही? नाही नाही, सविता काकू घरी गेली वाटते, नाही तर मग विषय विषय काढला की आई सांगतील, मला नाही चांगलं वाटत आणि आई मला सांगतील बी नाही, म्हणून तर शरमून गेले. काय खरं मा शांताबाईचं? थांब शांताबाई, आता सगळ्या बाईला सांगतो मी खुशखबर. सोन्याची माय आहे काय घरी? सोन्याची माय कोण आहे व? इकडे ये, खुशखबर सांगतो तुले.
सविताबाई, काय झालं सविताबाई? कायची खुशखबर? इकडे ये ना, काय घरात घुसघुस करतं, इकडे ये. माय बाई, सविताबाई इकडे इकडे, माधुरी इकडे. काय झालं व? तुम्हाला माहित आहे काय, एक गुड न्यूज सांगतो ना. शांताबाईले दिवस गेले, shantabai pregnent आहे. माहित आहे काय कोणाले? पण मला माहित आहे, तुझ्या सुनीनच सांगितलं मला. आता माय का हो, शांताबाईला शोभलं काय हे? येईनी वय आले, सून आली. माय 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 माय, सुनीसमोर भाजीवर बसते का हो शांताबाई? माय बाई, काय करा माय बायकोचं? चल सोन्याची माय, येतो मी घरून. तसं नाही ना माय, राहिली असेल बिचारीला अचानक, नाही तर तिला वाटते काय आता आपण लेकरू उद्या म्हणून. सांग माधुरी, काय सांगा बाई, मला तर हसाच येऊन राहिला. हे सविताबाई बी भल्ली सांगते कोणाकोणाले. शांताबाई थांब म्हणा, मी त्यापाशी पेढ्याचा डब्बा घेऊन येतो. सुषमा आहे काय घरी? सुषमा कोण आहे माय? हा हा बबली, पाय बरं कोण आहे? कोण आहे माय? मीच आव ना सविता. बापा असा थाट पाहिजे सुषमा. हा सुनीच्या राजवटी भेटलं बाई सुषमाले. मस्त गादीवर बसून रेट्यानं चहा पिऊन थाट आहे सुषमाचा. सविता काकू घे, तुम्हाला चहा आणतो मी, थांबा. नाही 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 बबली, मला चहा नको आणू, मी तुम्हालाच देतो पेढे आणून. थांब, दुकानातून येऊ दे मला. वा, काय झालं सविता काकू? काही गुड न्यूज अशी तुझ्या सुनीची आहे ना सविता? वाटच पाहून राहील ती सविता. सुषमा, ते बरोबर ओळखलं, गुड न्यूजच आहे, पण कोणाची आहे ते चुकीचं आहे. आता कोण आहे दुसरं? आता बाई तर शेजारींची सून अशीन नाही तर. सांगतो ना, कोणाले दिवस गेले? शांताबाईले दिवस गेले. सुषमा, काय झालं तुले? सविता, अशा गोष्टी करू नको बरं तू, मला आवडत नाही अशा गोष्टी करणं. माय बी कशा गोष्टी करतो सुषमा? तिले काय नवरा नाही आहे काय शांताबाईले? अशी बोलून राहिली तू, ते काय बहीण आहे काय? सविता काकू, आईचं बरोबर आहे. एवढ्या वयस्कर बाईच्या आणि समाजात चांगलं नाव असणाऱ्या बाईच्या गोष्टी करणं शोभत नाही काकू तुम्हाला. तुमच्या ऐकण्यात काही गैरसमज झाला असेल काकू. हा सविता, शांताबाई असं कधीच नाही होऊ देत.
आणि तुला सांगतो, शांताबाईनं कुटुंब नियोजनचं ऑपरेशन केलं आहे, मले माहीत आहे, माझ्या समोर करेल आहे. आणि तू काय सांगू राहिली मले? सुषमा, किती जणांचे फेल झाले माहीत नाही का तुले? फेल नाही होत सविता, फेल करतात. काही सांगू नको मला तू, मला ही गोष्ट खरी नाही वाटत. नको वाटू दे तू खरी, ते सुनीने सांगितलं मला. आई, तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले एवढं? ज्याचा विषय तो पाहत बसीन आई. होऊ शकते सविता काकूच्या ऐकण्यात फरक पडला असेल. चला, मी स्वयंपाक बनवतो. आता माय, शांताबाई म्हणते pregnent झाली, काय करा माय, किती हाशाची गोष्ट. म्हणून शांताबाई दिसली नाही वाटते बाहेर. पहिले तरी लय दिसे, आता एवढा दिसूनच नाही राहिली. काय सांगा बाई, अशीन बी नाही तर कानकोंडी झाली अशीन, म्हणून घराच्या बाहेर निघून नाही राहिली. माय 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 माय, मला तर विचार करायतच कसं तरी वाटून राहिलं, तर शांताबाईला कसं वाटत असेल. चल, चाय पित नाही मी आता, येतो मी पुष्पाच्या घरून. पुष्पाले माहीत आहे सगळं, पुष्पाले सगळं माहीत आहे शांताबाईचं. पुष्पाच्या घरी जाऊन पाहतो मी. या सवितावर काही भरोसा नाही आहे. शांताराम बोलले, काय माहीत काय झालं, खूपच खुश झाले. महादेव, येतो रे मी टोपलं ठेवून हौदावर. हा शांताराम भाऊ, या लवकर या. नाही नाही, शांताराम भाऊची खुशी पाहून विचारतोच मी शांताराम भाऊले आता. शांताराम भाऊ, एक सांगा बा मला गोष्ट, तुमची आज खुशी पाहून मी बी लय खुश झालो. देव, बरोबर गोष्ट केली ते, बरोबर ओळखलं ते. याले म्हणतात सच्चा मित्र. आहेस महादेव, गुड न्यूज आहे. सांगा मग शांताराम भाऊ, कोणती गुड न्यूज आहे? नाही नाही, मला शांतीने सांगितलं, सांगू नको कोणाले. अरे मी काय तुमच्याकडे सांगायला थोडी येऊन राहिलो शांताराम भाऊ, अति बी कोणीच नाही. सांगा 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 लवकर. महादेव, सांगू नको कोणाले. माहीत आहे का तुले, शांतीले 50,000 रुपयाची लॉटरी लागली, लॉटरी. शांताराम भाऊ, खरंच? खरंच म्हणजे काय, खोटं सांगू राहिलं का तुले मी? अरे मज्जाच मज्जा, आम्हाला दोघांनाच माहीत आहे, अजून कोणाला सांगितलं नाही. शांती मला माहीत आहे काय घेऊन देते, बस सरप्राईज आहे ती आता. तू सांगू नको कोणाले, सविताबाईला बी सांगू नको. नाही शांताराम भाऊ, मी नाही सांगत. मस्त कायले भाजी गिजी उपळता हो मग आता. चला नाश्ता करून येऊ आपण. चल चल महादेव.
आई कुठे गेले आई? मनीषा, काय झालं मनीषा? कोण चमचा घेऊन फिरून राहिली झारा? आई, तुम्हाला म्हणून राहिली मी, भाजी काय करू, भाजी काय करू. पप्पू आले होते ना घरी? नाही दिसला तर नाही. कुठे आहे रे पप्पू? नाही मनीषा, भ्रम झाला असेल तुले, पप्पू नाही आला की घरी? सुलोचना कुठे गेली? ताई काय माहीत कुठे गेले, मला सांगून दिलं पोळ्या करतो म्हणत मी भाजी करतो आईले विचारून, म्हणून तुम्हाला विचारू राहिली भाजी काय बनवू. मी तर म्हणतो बाई वांग्याची कर, आलू वांग्याची करतं काय? हा बाई, तुमच्या विचारानं द्या मग कापून. मनीषा, मग पप्पूनं म्हटलं का काही तुले सोन्याचं याचं त्याचं? मला वाटलं बाई आता पप्पू तुले कल्लाच करते काय गावावरून आल्यावर. कल्ला गिल्ला काही नाही आई, पहिले सांगून दिलं मी मला माहीत नाही म्हणून. तेच घेऊन गेले असतील कुठे सा. मला म्हणून राहिले सोनं कुठे आहे, सोनं कुठे आहे. अरे बापरे, नाही बसवर जात. आता मनीषाची गंमतच पाहतो मी आता काय करते तर. मनीषा आले आले. काय झालं पप्पू? मी म्हटलंच होतं आईले मला आवाज आला म्हणून. आता आले ना तुम्ही? हो मनीषा, आताच 5 मिनटं झाले. हे घे बरं पाकिट, पाऊस येऊन राहिला बाहेर, येतो मी बाहेरून. पैशात काय याच्यात? मनीषा, त्या माहितीसाठी पॉकेट हे पैशाचंच असते, घे ठेवून दे बरोबर. हो हो द्या. मनीषा, स्वयंपाक करून ठेव, आलोच मी. पप्पू ना मुद्दामून मला केलं असेल परीक्षा घ्यायसाठी. किती आत पैसे काय आत आकडा नाही सांगितला. पप्पूला वाटलं असेल पैसे चोरते का याच्यातले, पण पप्पू शेठ मला मनीषा म्हणतात, मी पाकिट हे जसंच्या तसं ठेवणार. या एवढं मोठं सोनं घेतलं हाती नाही लागणार. पप्पून पाहिलं काय चोरून? काय नाही नाही नाही, पप्पूच पण पाहत असेल चोरून पैसे काय करते काय नाही, चोरते काय. एवढी छत्री टीव्ही पाशी देतो तू. घे म्हणा टोले आता. चला आता स्वयंपाक बनवतो. मनीषा, पप्पू आला होता काय? म्हटलं का नाही मी पप्पू आले काय म्हणून? हा पप्पूच होते. काय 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 म्हणे मग, काय म्हणे? काही नाही म्हटलं, स्वयंपाक बनव म्हणत लवकर, आलोच मी. मनीषा, मायलेकाची प्लॅनिंग आहे आमची, तू तर नको सांगू, पण तू या मी परत करून घेऊन राहिलो. सासूबाई तुमची हुशारी बी समजली बरं. सविता काय आली काय माहित, काय म्हणते तर मग घरात आली बी नाही. म्हणत अशी शांताबाई तू दवाखान्यात आली त्या मला बरं केलं असं तसं म्हणायलाच आली ते, मला माहीत आहे. माय बाई शांताबाई जीव काय बाबा शांताबाईने. बरं शांताबाई मला पहिले कोणती गोष्ट सांगे, आता नाही सांगत फक्त, पण तरी शांताबाई, अ शांताबाई, हो माय बाई खुश आहे माय बाई. सुषमा कुठे चालली? सुषमा कुठे नाही शांताबाई, इकडेच चालली होती.
आता मग सूनही ट्युशना घेते. आता सांगायले पोरईले बी. मग एकदा चालू झाले पोरं की झालं. पाहिजे ते नात नातू मोठे झाले की मा नातीपाशीच लावजो ट्युशन शांताबाई. हे सांगायसाठी तुला आवाज दिला. सुषमा, काही टेन्शन नको घेऊ तू. आपला मोला सोडून आम्ही दुसऱ्याकडे जाऊ काय? कर म्हणा बबलीले ट्युशन चालू, मस्त घरच्या घरी कमाई चालू राहते. मी येतो ना सविताच्या घरून. सविता आलती म्हणते घरी. कसं काय चालू आहे सुषमा? चांगलं आहे सून पोरगा? शांताबाई, त्या आशीर्वादानं सगळं बरोबर आहे, कोणत्याच गोष्टीची कमी नाही आहे. बस सुषमा, असंच पाहिजे. चल येतो मी. सांग बाई, काय विचारतो शांताबाई, तुले दिवस गेले. नाही नाही, मग हिंमत नाही होत विचारायची. ते सवितालाच शोभलं ते. पण शांताबाई लय खुश वाटली. काय माहीत बापा, जन्म देते काय हो माय लेकराले. बाई बाई, हाशाच्याच गोष्टी निरा. <laughs> कलियुग आहे बापा, काही सांगता नाही येत. पुष्पाला विचारतो मी, पुष्पाला विचारल्यावरच मला खरं वाटेन. पुष्पा आहे काय घरी? पुष्पा? शांताबाई होई वाटते. पुष्पा, काय करून राहिली हो? झाला का स्वयंपाक पाणी? सुषमाताई, चालू आहे ना? काय झालं सुषमाताई? रात्री ते भेटली तू आणि मी, आता घरी आली डायरेक्ट. काहीतरी काम आहे वाटते माझ्यासोबत. बरोबर ओळखलं पुष्पा ते. का सविता आलती का त्या घरा इकडे? नाही, काहीतरी केलं वाटते सविताबाईनं. त्याच्याशिवाय सविताबाईला चैनच नाही भेटत. नाही नाही, तिनं काही नाही केलं पुष्पा. पुष्पा, काय झालं शांताबाईले? तुला बाई मी सरळ सरळ विचारतो, मला काही डावपेच जमत नाहीत. काय झालं शांताबाईले? काय झालं? काय झालं सुषमाताई? मला नाही माहित काय झालं. बिमार पडली काय? नाही ना हो, सविता सांगे मले शांताबाईले दिवस गेले. आता माय बाई, शांताबाईले दिवस गेले. सुषमाताई, मला नाही माहीत. हा ना बिचारी, मलाच तर कसं तरी वाटून राहिलं. सविता आलती माझ्या घरा इकडे, तिच्या सुनीन सांगितलं म्हणे. सांग बिचारी, सून काय खोटं बोलीन काय? आता सासूची काय बदनामी करीन काय सून? मला सवितावर तरी विश्वास नाही, पण सविता म्हणे सुनीनं म्हटलं. माय बाई, सुषमाताई, सांगता नाही येत काही. माय माय मंडळी, शांताबाईले दिवस गेले. अरे बापरे. नाही नाही, या वयात नाही बरं वाटत हो. खुशीची गोष्ट आहे, पण त्याले वयाचं बंधन पाहिजे. मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. आम्ही तुमच्यासाठी घरी बसले नवीन नवीन व्हिडिओ आणतो.
आणि शांताबाईचं काय नाटक आहे तुम्हाला दाखवतो उद्याच्या भागात. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. शांताबाईसाठी पाळणा तयार करून ठेवा मग तुम्ही सगळेजण. नाही नाही, शांताबाईच्या बाळासाठी.